Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
काल तानाजी सावंत म्हणले की सीना कोळेगावमध्ये येणारं पाणी हे बारामतीला घेऊन जाण्याचा प्लॅन होता, परंतु तो प्लॅन मी मंत्री झाल्यावर हाणून पाडला. यावर तुमचं काय प्रतिक्रिया?
माईक घ्या, माईक.
तानाजी सावंत यांना आता आपल्या मतदारसंघामध्ये पाणी का नाही आलं याचं उत्तर द्यायचंय. आता त्यांनी पाणी का नाही आणलं हे जनतेला द्यायचं. ते पालकमंत्री होते, पाच वर्ष आमदार होते, तीन वर्ष विधान परिषदेत सदस्य होते, दोनदा पालकमंत्री होते, आठ वर्ष ते सत्तेमध्ये आहेत. ते पालकमंत्री असताना तिथं काही गोट्या खेळत होते का? स्वतःचा अपयश झाकण्यासाठी तिकडचं काहीतरी काढायचं. अरे तुम्ही पाणी का आणलं नाही हे सांगा ना लोकांना. तुमच्याकडे सर्व सुविधा उपलब्ध होत्या, लोकांची दिशाभूल करू नका. आणि हे करत असताना तुम्ही काय करताय, सोलापूरला जाऊन तिथं आश्वासन देताय की उजनीचं एक लिटर सुद्धा हक्काचं पाणी सीना कोळेगावमध्ये जाऊ नका. हा किती मोठा मुद्दा आहे. हा मुद्दा तुम्ही त्यांना विचारलं पाहिजे, तुम्ही असं का म्हणालात? तुम्ही राहता एकीकडे, मग तिथं गेल्यावरती भाषण करता. तुम्ही इथं मतदारसंघामध्ये जिथं उभा राहिलं तिथं येऊन लोकांना वेगळं भाषण करता. यांचा पोलखोल झाला पाहिजे. पत्रकार बांधवांनी मला यामध्ये मदत करणं अपेक्षित आहे, आपल्याला विनंती आहे.
ते म्हणले की विरोधकांसोबत आम्ही एकाच व्यासपीठावर चर्चा करायला तयार आहोत विकासाच्या मुद्द्यावर. तुम्ही त्या
शंभर टक्के ह्यांनी ह्याची उत्तर देण्यात यावी. ह्याचं उत्तर दिल्यावर सांगेल त्या वेळेस, सांगेल त्या जागेवर आम्ही कोणत्याही चर्चेला त्या ठिकाणी तयार आहे, कोणत्याही. अरे त्याला तोंड आहे का जनतेमध्ये फिरायला? आता हे सांगा ऐकल्यानंतर ह्याचं उत्तर दे म्हणावं आणि कोण कुठं बोलवायचं, काहीच अडचण नाही. एक काम, एक तलाव त्यांनी केलेला नाही, स्टोरेज टँक केलेला असेल तर पत्रकारांनी सांगावं मला, त्यांच्या कार्यकर्त्यांनी सांगावं. कोणताही एक तलाव नवीन त्यांनी सुरू केला आहे, काल मी त्याला एक लाख रुपयाचं बक्षीस देतो. किती?
एक लाख.
एक नवीन तेहतीस केवी केलेली त्यांनी दाखवली. तुम्ही पत्रकारांनी सांगा मला, त्यांच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी सांगावं, जनतेला सांगावं, मी एक लाख रुपये देतो त्याला. एक प्रशासकीय इमारत त्यांनी नवीन केलेली दाखवावी. बस स्टँड आपण केलं, तहसील आपण केलं, सेंट्रल बिल्डिंग आपण केलं, सामाजिक इमारती आपण केल्या, I T I आपण केलं, पोलीस स्टेशन आपण केलं, न्यायालय बिल्डिंग ह्या तिन्ही तालुक्यात केले. नवीन एक बिल्डिंग त्याच्या ह्याच्यामध्ये सुरू झालेली आणि संपलेली तुम्ही दाखवा, मी तुम्हाला एक लाख रुपये देतो. आरोग्य खातं त्यांच्याकडे आहे, त्या खात्याचं पूर्ण झालेलं काम, त्याच्यामध्ये डॉक्टर पेशंटला उपचार देतात, एक छोटी खोली दाखवावी त्यांनी. पन्नास खाटाचा दवाखाना नको मला, शंभर खाटाचा दाखवू नका, पाचशे खाटाचा दाखवू नका, हजार खाटाचा बी दाखवू नका, एक छोटी खोली किंवा दहा पंधरा बेडचं नवीन त्याच्या काळामध्ये नवीन सुरू झालेलं बांधकाम झालेलं, डॉक्टरचं तिथं त्या ठिकाणी नेमणूक झाली आणि तिथं पेशंट उपचार घेते, एक खोली दाखवावी, मी त्यांना एक लाख रुपये देतो. आता आपण आजार पडल्यानंतर आपण जुन्या काळामध्ये केलेल्या दवाखान्यामध्ये ऍडमिट होता का? नवीन एखादा दवाखाना आपल्या तीन तालुक्यामध्ये झालाय सांगा मला, काय झालंय का? झाला असेल तर आपण जरूर सांगावं. स्वतःच्या खात्यामध्ये जर ही काम करू शकत असेल तर दुसऱ्यांना कधी बोलणार की दुसऱ्या मंत्र्यांना फोन करायला लागला तर त्याच्या ती भांडणच होते. सचिवांचं ह्याचं पटत नाही, त्यांच्या पीएला ह्याचं पटत नाही, तीन तीन पीए यांना बदलावे लागले, अधिकाऱ्यांशी पटत नाही, सेक्रेटरीशी पटत नाही, मंत्रिमंडळात कुणाबरोबर ह्यांचे संबंध चांगले नाही, कशी कामं होणार तुमची? मंत्रालयामध्ये शिपायापासून, क्लर्क पासून, डेस्क ऑफिसर पासून, उपसचिव, सचिव आणि मंत्री यांच्याकडे पाठपुरावा करण्याचा मला अनुभव आहे. शिपायापासून ते सेक्रेटरी पर्यंत पाठपुरावा करतो, म्हणून ही सर्व कामं झालेली आहेत. गोड बोलून कामं करायची असतात, रुबाबात फोनवर करून ही कामं होत नसतात. पुढून फोन हो म्हणते आणि नंतर दोन शिव्या घालतात लोक फोन ठेवल्यावर त्याच्या भाषेमुळं, आणि ही कुणाला परत मदत करत नाही. ही यांची परिस्थिती. झाला असेल तर तुम्ही जरूर सांगा. ज्यावेळेस आपण त्यांच्यावर ही टीका केली त्यांनी आपल्याला पिलरचे फोटो दाखवले, झाले का पूर्ण? आठ वर्ष होती त्यांच्याकडं, आणि कशाला पाहिजे तुम्हाला मंत्रीपद? आठ वर्ष तुम्ही आमदार होता, त्याच्यामध्ये तुम्ही हे का केलं नाही? या प्रश्न जनतेला आणि पत्रकारांनी तुम्ही त्यांना विचारला पाहिजे.
तीस तीस वर्षात जेवढा निधी आणला नाही तेवढा निधी मी आणलेला आहे असं सावंत यांनी सांगितलेलं आहे.
काल रा
पण विकास कामं विरोधकांना दिसत नाही तर त्यांना मी काय करणार, कारण त्यांनी त्यांच्या डोळ्याचं ऑपरेशन करावं असं त्यांनी आवाहन केलेलं आहे.
मोती बंदरचं ऑपरेशन.
काय म्हणता?
आता एवढी सगळी कामं मी केलेली तुम्हाला सांगतो. आता मला ते सांगायचं नव्हतं. सीना कोळेगाव धरण त्यावेळेस पाचशे कोटीचं होतं, ते आज पाच हजार कोटीच्या वर एकच धरण झालं. शिराळा उपसा सिंचन, आनाळा उपसा सिंचन, तुमचं सोनगिरीचा तलाव, हातोल्याचा तलाव, यशवंतीचा तलाव, इसरूपचा तलाव, दुधाळवाडीचा तलाव, खडकनाथवाडीचा तलाव, लिंगी पिंपळगावचा तलाव, पांढरेवाडीचा तलाव मी शंभर टक्के केलेले आहेत. त्यांनी एक तलावाचं नाव घेऊन सांगावं. निधी गेला कुठं? निधी गेला कुठं? पाचशे कोटीचं उत्पन्न आज ऊसाच्या माध्यमातून आपल्याकडे येतंय. हे मी केलेल्या विकासावर आहे. त्यांचा कारखाना सुद्धा माझ्या विकासावर चालतोय.
त्यांनी कोणतं मोठं काम केलं तिथं जाऊन त्याचा फोटो करून आपल्याला दाखवावा. ते काय सांगते, ग्रामपंचायतनी केलेली कामं. ग्रामपंचायत ही स्वतंत्र अधिकार असणारी एक संस्था आहे. प्रत्येक ग्रामपंचायत कुणाच्याही ताब्यात असलं तर सरकार त्याला डीपीडीसीतून पैसे देतं, तो त्या ग्रामपंचायत मेंबरनी सांगायचा विषय असतो. जिल्हा परिषदनी आलेला निधी आमदारांनी सांगायचा नसतो, ते जिल्हा परिषद मेंबरनी सांगायचा असतो. महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून तुम्ही काय निधी आणला, केंद्राच्या माध्यमातून काय निधी आणला, ह्याचं उत्तर त्यांनी द्यावं. खालच्या निधी बरोबर तो त्या त्यांच्या ग्रामपंचायत मेंबरचा कष्ट असते, त्याच्यावर त्यांचा काही अधिकार नाही. ही वेगळी स्वतंत्र संस्था आहे. आपली थ्री टायर सोसायटी आहे. यशवंतराव चव्हाण साहेबांनी अधिकाऱ्याचं विकेंद्रीकरण केलेलं आहे. मंत्रालय हे आमदारांनी चालवायचं असतं, संसद ही खासदारांनी चालवायची असते, जिल्हा परिषद जिल्हा परिषद मेंबरनी चालवायची असते, तो त्यांचा अधिकार असतो. आणि ग्रामपंचायत मेंबर हा त्या ग्रामपंचायतचा मालक असतो. त्या ठिकाणी त्याचा केलेल्या कामाचं श्रेय हे त्यांना दिलं पाहिजे. ह्यांनी जिल्हा परिषदचं ही नाली केली, ही केली, अरे ती सगळीच करते. मुरुम जिल्हा परिषद आपला ग्रामपंचायत मेंबर बी टाकतोय. ह्याचे मुरुम जेवढा टाकलाय आमच्या एका छोट्या तलावाच्या कोपऱ्यामध्ये बी बसणार नाही. एवढी तलाव जी केलेत ना त्याच्या छोट्या कोपऱ्यामध्ये बी बसणार नाही. आणि ही मुरुम जी टाकलेला आहे, पाच वर्षापासून तुम्ही शेतकरी होतेच ना चिखलात, त्यावेळेस का नाही केलं? आणि एम आर ई एसच्या माध्यमातून ही जर तुम्ही कामं केली असती तर तुम्हाला मुरुम टाकायची गरज नव्हती. कळंबला केलं ना आपल्या दादानी, खासदार साहेबांनी आणि मोहन दादानी, एम आर टी एस मध्ये सगळे रस्ते केले, मुरुम टाकायची त्यांना गरज नाही भासली.
दोनशे कोटी भूम शहरामध्ये निधी दिलेला आहे असं सांगितलं त्यांनी. परांडा शहरामध्ये शहरातील विकासासाठी दोन दोनशे कोटीचा निधी दिलेला आहे. यापूर्वी दोनशे कोटीचा निधी कोणत्याही आमदारांना किंवा मंत्र्यांना दिलेला नाही असा हा त्यांचा दावा आहे.
मी आमदार इलेक्शनला पडल्यानंतर सावंत साहेबांनी सतरा कोटी रुपये आपल्या नगरपालिकेचे रद्द केलेले होते. सरकार आल्या आल्या मी हे सतरा कोटी रुपये आमदार नसताना ह्या नगरपालिकेला मिळवून दिलं, रेकॉर्डवर आहे, माझे पत्र आहे. पाच कोटीचा निधी मी आमदार नसताना ह्या नगरपालिकेला दिले. पंचवीस कोटी ते पन्नास कोटीचा निधी मी ह्या नगरपालिकेला दिलेला आहे. जे खरं आहे ते बोलतो. त्यांनी दोनशे कोटीचा आणि भूमला देखील, भूम नगरपालिका आमच्या ताब्यातच नव्हती, त्यामुळं मागच्या काळामध्ये जी काही कामं झालेली आहेत ती आज उद्घाटन केलेली माझ्यासमोर आहे. आणि आपण विकास बघायला तुमच्या मोटरसायकलवर बसतो, चला विकास बघूया आपण, रस्त्याचा बघू, सगळाच बघू, नदी नाल्याचा बघू, कालच आम्ही बघितलेला आहे. सगळ्यात खराब रस्ते हे आपल्या शहरामध्ये आहेत. आता तुम्ही या ठिकाणी पूर्ण झालेली कामं दाखवायची. दोनशे कोटी म्हणतेत ना, त्याचं वर्गीकरण घ्या, हे काम इथं झालं, हे काम इकडं झालं, विषय संपला.
आपल्या आपल्या ज्या मतदारसंघ आहेत, आपल्या मतदारसंघातले
काल रा
वन वन करायला
आमदार आणि माजी आमदार दोघांवर काल ते राष्ट्रीय समाज पक्षाच्या नेत्याने आरोप केलेला आहे की ते गुन्हेगारी वृत्तीचे आणि राहुल मोटे हे निष्क्रिय आहेत, आपल्या कार्यकर्त्याचा सुद्धा आरक्षण करू शकत नाही.
बेस्ट नाही.
तुम्हाला काय वाटतं ह्याच्यात?
नवनाथ वाघमारे ओबीसी नेते काल आलते, ते म्हणतात की हा भित्रा माणूस
नो नो ओबीसी नेते.
मोठे नेते असतात त्यांना आम्ही आम्ही त्या तानाजी सावंत सोडून मी कुणालाच उत्तर देत नाही.
आहे.
त्यांनी दिला असेल, मी काही त्यांना उत्तर देणार नाही. बाकी कुठल्याही उमेदवारांना आम्ही काही त्यामध्ये टीका टिप्पणी त्यांची ऐकत बी नाही, त्यांना काही उत्तर बी देत नाही, त्यांना चांगलंही म्हणत नाही, त्यांना वाईटही म्हणत नाही, असा आपला स्वभाव आहे.
त्यांना असं म्हणतात पंधरा वर्षामध्ये एम I D C मंजूर केलं नाहीत, मी तीन तालुक्यामध्ये दीड दीड हजार एकरच्या एम I D C मंजूर केल्यात, मग त्यांनी का केलं नाही असा त्यांचा सवाल आहे.
चांगला प्रश्न केला, तुमच्या पत्रकारांना भूमला घेऊन जातो. मी केलेली एम I D C छाती ठोकपणे तुम्हाला दाखवतो, प्रकल्प उभा राहिलेला, पाण्याची सोय, रस्त्याची सोय, तेहतीस फीटचं उद्घाटन मी केलेलं आहे त्या एम I D सीचं. तुम्ही पत्रकार त्यांना उद्या भेटा, म्हणा तुमची एम I D C दाखवा आम्हाला. तुम्ही विचारा ना आमची तुम्ही केलेली एम I D C दाखवा. तुम्ही जावा त्यांच्यावर पत्रकार, कुठली एम I D C दाखवेल मला बी पाहिजे, जनतेला बी पाहिजे. अजून नोटिफिकेशन आपल्या ह्याचं झालेलं नाही, कसलीही परवानगी नाही, भूल तापा या ठिकाणी मारलेली आहे. पाच वर्ष झालं तरी तुम्हाला एम I D C दिसली का हो? कुठे दाखवा ना, मी दाखवतो ना मी केलेली एम I D C भूमला नेऊन दाखवतो, चक्कर मारतो, प्रकल्प उभा आहे तिथं, त्याला काही सुखसुविधा उपलब्ध असाव्या लागतात, ते तुम्ही पाच वर्षामध्ये दिल्या नाही. कधी तिथं उद्योजकाची बैठक तुम्ही घेतली नाही, तिथं रस्ता पाणी वीज मी दिलेला आहे. आणि तुम्ही एम I D C जे प्रश्न विचारले माझे पत्रकार बांधव आहे, त्यांची एम I D C तुम्ही बघितली का?
बोलते.
नाही. असं तर.
मंजूर आहे म्हणतात ती काम.